Audio Jungle.
नमस्ते, आपण पाहत आहात Satara चोवीस तास न्यूज, सामान्य जनतेचा आवाज. विरोधी पक्षनेते फलटण नगर परिषद फलटण माननीय श्री समशेरसिंह नाईक निंबाळकर व मनिषा वहिनी यांची काळुबाई नगर येथील नवरात्र उत्सवाला भेट. विरोधी पक्षनेते फलटण नगर परिषद फलटण माननीय श्री समशेरसिंह नाईक निंबाळकर यांची काळुबाई नगर नवरात्र उत्सव मंडळाला सदिच्छा भेट, देवीची आरती घेऊन घेतले दर्शन. नी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी फलटण शहरातील काळुबाई नगर येथील काळुबाई नगर नवरात्र उत्सव मंडळाला भेट देऊन नवरात्र उत्सवाच्या कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी माननीय श्री समशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी सालाबादप्रमाणे उत्साहात सुरू असलेल्या या उत्सवात सहभागी होत काळुबाई देवीची मनोभावे आरती घेतली आणि देवीचे दर्शन घेतले. त्यांच्या सोबत सौ मनीषा वहिनी तसेच नगरसेवक अशोकराव जाधव, अजित गायकवाड सर, माजी नगरसेवक बाळासाहेब कुंभार, ऋषी नलवडे, बच्चू मेहता, हनुमंत मोरे हे आरतीसाठी उपस्थित होते. माननीय श्री समशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी काळुबाई नगरमधील सर्व नागरिकांना आणि उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या, तसेच मंडळाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधत त्यांच्या कामाचे कौतुक केले आणि नवरात्र उत्सवाच्या आयोजनाबद्दल अभिनंदन केले. देवीच्या कृपेने सर्वांचे जीवन सुखी समृद्धीचे राहो अशी प्रार्थनाही त्यांनी यावेळी केली. यावेळी काळुबाई नगर नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील प्रतिष्ठित नागरिक आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिव शंभो दांडिया ग्रुप इंदिरा नगर मलटण या ग्रुपने दांडिया खेळला. प्रतिनिधी राजेंद्र मदने.